महाराष्ट्रात कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक. देशात 33 लाखाहून अधिक कुपोषित बालके. महाराष्ट्रात कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक. केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार 14 ऑक्टोबर 2021 पर्यंत देशात अतिकुपोषित गटातील बालकांची संख्या 17,76,000 इतकी होती, तर 15,45,000 बालके मध्यम कुपोषित आहे. अशा प्रकारे एकूण 33,23,000 बालके कुपोषित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून बालकांच्या कुपोषणाच्या गंभीर समस्येला आपण समोर जात आहोत. देशाची भावी पिढी ही सुदृढ आणि निरोगी राहायला पाहिजे. त्यातच आपला देश हा सामर्थ्यशाली, ताकदवान बनेल. भावी पिढी अशक्त आणि कुपोषित असेल तर मग हे देशाचे नाही तर सरकारचे दुर्दैवच म्हणावे लागेल. देशाच्या समग्र विकासाकरिता देशाची भावी पिढी ही सशक्त आणि सुदृढ असणे महत्वाचे आहे. त्यासाठी त्यांना त्यांच्या बालवयातच चांगला सकस आहार मिळणे महत्वाचे आहे. मात्र गरिबी आणि अन्य कारणांमुळे त्यांना सकस आहार तर सोडाच, साधे पोटभर जेवण सुद्धा मिळत नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. त्यातच सरकारच्या योजना या नाममात्र ठरत आहे. कारण सरकार अनेक योजना त्यांच्या विकासाकरिता आणत असते, पण त्याची अंमलबजावणी, नियोजनाचा अभाव, त्यामुळे त्या योजनेचा फारसा लाभ या अबोध मुलांकरिता होताना दिसत नाही, हे वास्तव सत्य आहे. मायबाप सरकार जनतेला मोफत राशन पुरवठा करते, पण अशा योजनांचे ग्रामीण, दुर्गम, अतिदुर्गम भागात त्यांना या योजनेचा काही उपयोग होताना दिसत नाही. पुरोगामी महाराष्ट्रात कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक आहे, हे सत्य नाकारता येत नाही. गरिबीमुळे, अज्ञानामुळे लाखो मुलांना आणि मातेलाही पोषक आहार मिळत नसल्याने जन्मजात कुपोषणाची शिकार ठरणाऱ्या बालकांचे प्रमाण मोठे आहे. याबाबत नुकतीच माहितीच्या अधिकाराखाली सरकारने दिलेली आकडेवारी धक्कादायक असून देशात, महाराष्ट्रात कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक असल्याचे स्पष्ट झाले आहे. बाल विकास कल्याण मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार देशात 33 लाखाहून अधिक कुपोषित बालके असून त्यापैकी निम्म्यापेक्षा अधिक मुलं अतिकुपोषित आहे. महाराष्ट्र, बिहार आणि गुजरात या तीन राज्यांमध्ये कुपोषित बालकांची संख्या सर्वाधिक असून त्यात महाराष्ट्र आघाडीवर आहे. कोरोना साथीच्या संकटामुळे गोरगरीब लोकांमध्ये कुपोषणाची समस्या आणखी उग्ररूप धारण करेल अशी भीती मंत्रालयाने व्यक्त केली होती, ती आता सत्य होताना दिसत आहे. मायबाप सरकारने यावर लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा ही समस्या भीषण स्वरूप धारण करेल यात शंका नाही.